कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे साहेब, हे गेले अनेक वर्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष स्थापन झाल्यापासून आम्ही आंदोलन करतोय. दरवर्षी आंदोलन करतो. दरवर्षी बाप्पा खड्ड्यातूनच दुर्दैवाने त्यांचं आगमन होतं आणि खड्ड्यातूनच त्यांचं विसर्जन होत असतं. जोपर्यंत आयुक्त ठाम अशी भूमिका घेत नाही तोपर्यंत हे सुरूच राहणार. कंत्राटदार आणि अधिकारी यांचे साटेलोटे जोपर्यंत बंद होत नाहीत तोपर्यंत हेच विदारक अवस्था संपूर्ण कल्याण आणि डोंबिवली शहरामध्ये तुम्हाला बघायला मिळणार. मनसेच्या वतीने अनेक आंदोलनं झाली, आमच्यावर केसेस दाखल झाल्या, परंतु कुठेही त्याचा परिणाम किंवा त्याची काय सुबुद्धी त्यांना येताना दिसत नाही. गणपती बाप्पाला अजून एक विनंती करतो तुमच्या माध्यमातून की आयुक्तांना थोडीशी सुबुद्धी देऊ, गणपती जाताना तरी थोडे चांगले रस्ते आम्हाला मिळव, कारण त्याच्यानंतर पाठोपाठ देवीचं पण आगमन होतं आहे. संत नामदेव पथ मित्रमंडळ आहे, अनेक वर्षापासून अतिशय चांगले उपक्रम राबवत असतात आणि 7 दिवसाचा हा उत्सव कालावधी असतो. आज 6वा दिवस आहे. काल यांच्या इथे सत्यनारायण महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय सुंदर असा देखावा इकडे असतो, सुबक अशी मूर्ती असते, त्यामुळे भक्तांची इथे रीघ लागलेली असते. फक्त एकच अडचण आहे यावर्षी, ती म्हणजे पावसाची. आणि पावसाचा व्यत्यय असल्याकारणाने नागरिकांना, भक्तांना दर्शन घेण्यासाठी थोडी असुविधा होत आहे. बाप्पाकडे विनंती करतो, इतर सगळ्या गोष्टी आमच्या मान्य करता, थोडं पावसासाठी पण आम्हाला थोडी उसंत द्या, जेणेकरून सगळ्या भक्तांना खूप छानपणे हे दर्शन घेता येईल. धन्यवाद.